Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Neurologist. Neurologist चा मराठीत अर्थ मज्जातंतू विज्ञान विशारद, चेतावैज्ञानिक, तांत्रिक वैज्ञानिक किंवा चेतासंस्थेच्या रोगावर उपचार करणारा तज्ज्ञ होत आहे. Neurologist ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A neurologist treats brain patients. दुसरा वाक्य आहे, He has been advised to consult a neurologist. तिसरा वाक्य आहे, A neurologist is also travelling with us. चौथा वाक्य आहे, For a proper treatment of migraine, you should visit a neurologist. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.